हा इतिहास दाखवायचा होता आम्हाला, तो हिंदू मुस्लिम वाद म्हणून नाही, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम हा वादच नव्हता. जर वाद असता, जर मुस्लिम हा मुस्लिम समाजाची लोक किंवा मुस्लिम समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वैरीच असता, तर छत्रपतींच्या अनेक सैन्यांचे गटाचे प्रमुख हे मुस्लिम बांधव होते. ज्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला, ज्या वाघनख्या, त्या वाघनख्या बनवून देणारा देखील मुस्लिमच होता. अफजल खानाची इतंभूत माहिती देणारा देखील मुस्लिमच होता. जिथे आरमार समुद्राच्या किनारी जे सैन्य उभं केलं आरमार, त्याच्या प्रमुखपदी देखील मुस्लिमच होता. मग कसं काय मुसलमान आणि हिंदू आणि असे काय वार अजिबात नाही. हा छत्रपतींचे वैरी होते ना, जे स्वराज्याला खीळ घालतील ते वैरी होते. ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, कोणीही असेल, स्वराज्याला जो खीळ घालेल तोच खरा वैरी होता. असे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणून आम्ही इथे दाखवलं की अफजल खानाचा पुतळा काढताना एक छत्रपतींवर वार झाला होता. तुमच्यामध्ये कोणी कोणी सांगेल का? प्रगल्भ आहात आपण, सर्व प्रगल्भ आहात. आता आता मोबाईल्स आहेत, सगळं आहे, इतिहासात आपल्याला खराखुरा माहिती पडत आहे. छत्रपतींवर मा जो वार केला होता तो कोणी केला होता आपण कोणी सांगू शकाल का? बघूया. अगदी बरोबर. कोणीही दुसरा कोणालाही वार करता आला नाही, परंतु त्या कृष्णाजी भास्करला मात्र वार करता आला होता. त्यांनी वार केला होता आणि त्याचा ताबडतोब त्याचा तिथेच त्याला मारून टाकला. म्हणून तो आम्ही हे सगळं दाखवण्यासाठी हा इतिहास उभा केला. जर आपल्याला आवडला असेल, हे सत्य जर आवडलं असेल, पटलं असेल तर जोरदार टाळ्या होऊन जातो, जोरदार. त्यामुळे डोक्यातून आपण हे काढून टाकायचं आणि छत्रपतींचे मावळे होऊन जायचं आपल्याला. इथे आमच्या सर्व कलाकारांची मी आपल्याला परिचय करून देत आहे. पहिले शाहीर, ज्यांना तुम्ही शाहिरीच्या भूमिकेत पाहिलं, ज्यांनी शाहिरी उभी केली, त्यांचं नाव आहे, जरा जोरदार टाळ्या, मयूर कदम. केव्हा केव्हा भेटतात कदम कदम बढाये जा, असे हे केव्हा केव्हा आमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आज खास कंधारकरांसाठी इथपर्यंत कदम कदम बढाये जा आलेले आहेत. मयूर कदमांसाठी जरा जोरदार पुन्हा एकदा टाळ्या. त्यानंतर या मगाशी मी म्हटलं नाही का, अशांतचा भाऊ सुशांत, ते सुशांत कधी कधी गायब होतात, कळत नाही कुठे असतात, शांत असतात तरी देखील.
आमच्या we the पीपलचे मॅनेजर आहेत अत्यंत.
हां, कितीही आम्ही रागवलो, कितीही दादा बोलले तरी प्रेमाने हसणार आणि प्रेमाने सगळं करणार. खूप जोरदार टाळ्या मयूर आपल्या आमच्या या सुशांतसाठी. सुशांत. आणि वा, मी मगाशी म्हटलं होतं की ज्यांच्या बायकोने विचारलं आमचे नवीन कुठे आहेत, तर आपण म्हणायचं जुन्याला विचारा. ते नवीन सापडले, ते तुमच्यासमोर उभे केले नवीनला. नवीनसाठी जरा जोरदार राहा. धन्यवाद. नवीन हा तेलंगणाचा आहे बरं, महाराष्ट्र नाही आहे. खूप छान तेलुगू बोलतो, पण आता बोलेल बोलणार हा? नाही बोलणार, ठीक आहे, चलो. आणि त्यानंतर ज्यांनी मगाशी इथे गडबड केली त्याला शिक्षा दिली इथे वरती तुला यायचं आहे. हा कधी येत नाही वरती, पण आता मुद्दाम त्याला आणला की इथे काहीतरी गडबड केली मगाशी, गायवून गेला काहीतरी, कबूल झाला बघ, खाली मान घालून शिक्षा भोगतोय. ताट मान उभा राहा, मस्त. जितू नाव आहे, जितूसाठी जरा जोरदार टाळ्या, जोरदार. त्यानंतर अफजल खान, आइए जनाब, आइए. अफजल खान किती लोकांना आवडलं जरा जोरदार टाळ्या आणि हात वर करा, या मुके घ्या. अरे चान्सच नाही कुठे, फुल हाऊसफुल फुल आहे सर. या कलाकारासाठी जर जोरदार टाळ्या, हे पण आम्हाला कधी सापडतात. आणि सुवर्ण क्षण आमच्यासाठी वैभव पवार यांचं नाव आहे, जरा जोरदार टाळ्या. आणि हे सगळं घडविणारा, हे सगळं बनविणारा, सगळं ज्याचे तुम्ही डान्स पाहिले, अजून काही पाहणार आहात, हे सगळं घडविणारा हर कुन्नरी आमचा एकदम ज्याला अष्टपैलू कलाकार आम्ही म्हणतो, असं अष्टपैलू कलाकार ज्यांना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत पाहता, त्यांचा डान्स कोरिओग्राफर प्रमोद जाधव यांच्यासाठी जोरदार टाळ्या, जोरदार धन्यवाद. आणि मगाशी आग ही आग, आग ही आग, कुठे आहेत ते आग ही आग? अच्छा बाहेर गेला, थांबा नंतर बोलू आपण. आणि आता.